खुनाच्या गुन्ह्याचा सहा महिन्यांनी उलगडा, पतीनेच केला पत्नीचा खून, पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांची माहिती. धुळे तालुक्यातील निमगुळ गावात सहा महिन्यांपूर्वी झालेल्या एका महिलेच्या मृत्यूचे गूढ उकलले असून ही घटना अपघात नसून खून असल्याचे पोलिसांनी उघड केले आहे. ही घटना यावर्षी एकवीस जानेवारी रोजी घडली होती. याप्रकरणी मृत महिलेच्या पतीला अटक करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी दिली. यावर्षी एकवीस जानेवारी रोजी रमेश उर्फ आमशा रावत याने त्याची पत्नी झिलुबाई रावत हिला अत्यवस्थ अवस्थेत रुग्णालयात दाखल केले होते. खाटेवरून पडून ती जखमी झाल्याचे त्याने सांगितले होते, मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. त्यावेळी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती, मात्र शवविच्छेदन अहवालात झिलुबाईचा मृत्यू डोक्यात जड वस्तू मारल्याने झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर पोलिसांनी त्याचा पती रमेशला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला. मटणाची भाजी बनवण्यास नकार दिल्याने दारूच्या नशेत आपणच पत्नीच्या डोक्यात लाकडी दांडा मारल्याचे त्याने सांगितले. याप्रकरणी आता खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. काल धुळे तालुका पोलीस स्टेशन एक येथे एक गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. गुन्हा नंबर आहे चारशे सहासष्ट ऑब्लिक पंचवीस. याच्यामध्ये बी एन एस कलम एकशे तीन म्हणजे जुना खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. याबाबत थोडक्यात हकीकत अशी आहे की दो एक शेतमजूर कुटुंब मध्य प्रदेशातील शेत निमगुळचे शेतकरी आहेत रामकृष्ण पाटील यांच्या शेतात कामाला होते. जानेवारी महिन्यात त्यांच्या बहुतेक रात्री आपसात दारू पिऊन भांडणं झाले. त्या भांडणात त्या महिलेला त्या तिच्या पतीने, जो आरोपी आहे, त्याने मारहाण केली आणि ती बेशुद्ध अवस्थेत होती. त्याच्यानंतर उपचारादरम्यान ती महिला मयत झाली. या बाबतीत ईडी नंबर सोळा ऑब्लिक पंचवीस बी एन एस एस कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे तालुका पोलीस स्टेशनला नोंद करण्यात आली होती. या या ईडीच्या तपासात मयत स्त्रीच्या शरीरावर अनेक जखमा दिसून आल्यात आणि तसा पी एम रिपोर्ट प्राप्त झाला. पी एम रिपोर्ट खूप उशिराने प्राप्त झालेला आहे आणि त्याच्या अभ्यासावरून आणि एकंदर सर्व आजूबाजूची परिस्थिती पाहता या महिलेचा खून तिच्या पतीने केल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याला विचारपूस त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याचे मान्य केलेले आहे आणि त्यावरून या बाबतीत वरील गुन्हा खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. या घटनेला जवळपास एकवीस जानेवारीची घटना आहे आणि त्याच्यानंतर आता पाच सहा महिन्यानंतर हा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. याचा आता पुढील तपास चालू आहे. आरोपी याच्यातील आरोपी हा अटकेत आहे.